काय लेक, एक काम ढंगाच होत नाही, एक वस्तू दिसत नाही, असं बोर होऊन राहिलं नाही. रश्मीला काही गरज नाही. दोन दिवसासाठी जातो आणि तीन दिवसासाठी जातो आणि, हम्म, मलाच पुरलं असतं नाही जायला. तिला म्हटलं फालतू की मी येत नाही, तू तर हिशोबाने ये. जा दुसऱ्या दिवशी गेलोस तुम्ही घ्यायला, जाय तिकडे.
काय करावं बाई, म्हणूनच रश्मी म्हणे मला दिवसभर उचकाय लागतात म्हणे.
हो म्हणजे फोन आलता का तिचा?
हो फोन आलता ना, म्हणे ताई मला दिवसभर उचकायच लागतात म्हणे, किती पाणी प्या साखर खा उचकाई काही जातच नाही. आत्ता समजलं, आता दिवसभर आठवण काढता, आता तिला उचकाय नाही लागतील तर काय तर.
<laughs> काय वहिनी तुम्ही बी मजा करता. मला वाटलं फोन आलता म्हणजे आता आलता का फोन? <laughs> मी काय आठवण गिठवण काढू, मला नाही माझ्या कामाच्या धुंदीत मला आठवण येत नाही.
आ राहू द्या राहू द्या राहू द्या, पाहिलं पाहिलं आम्हाला ऐकू येते, समजते सगळं. नाही मी तर म्हणतो दोन तीन दिवसात लोडी झाले का काय सांगा बापा, दोन तीन किलो वजन तर झालंच असेल कमी. सकाळी रश्मी आली तर म्हणे मानवऱ्याला खाऊ घातलं की नाही घातलं का, उपाशीच ठेवलं तरी तर बापा वेळेवर नाश्ता देतो जेवण देतो, पण काय आता रश्मी घरी नाही तर ती काही अंगी लागत नाही. नाही
<laughs> काय बा वहिनी, तुमचे काम किंवा झाले वाटते आज जरा लय टाइमपास दिसून राहिला.
काम काय आमचे काय बापा, काम चालूच राहतात आमचे, काय काम होतात तुम्हाला काम सुचून नाहीत राहिले म्हणून आली मी इथं बुटू बुटू चालू होतं बोल ना, म्हटलं काय बोलून राहिले कोणाला म्हणून राहिले काय, आली पाहिले.
अरे काय बा काय नाही बा, मग एक वस्तू दिसत नाही, जागेवर ठेवत नाही ना. माझ्या वस्तू कधीच इले इले हलवल्याशिवाय गमतच नाही. ती तिथं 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 इकडचं तिकडे हलवते, मग सामान मला दिसत नाही. घरी असली कसं दे- देते काढून, तर मी काही एवढं लक्ष देत नाही, कुठेही ठेव दे फक्त मला वेळेवर. तर ते आता नाही तर ते सामान थोडं दिसत नाही काय ते. <laughs> आणि हेच मतलब आहे, बाकी काही नाही.
बाकी सगळं चांगलं आहे. मग आता एवढंच आठवण येते तर जा घेऊन या, तिची याची काय वाट पाहता, माहेरात गेल्यावर कोणत्या पुरीला या नाही वाटत, तिला तर वाटते एक एक दिवस जेवढा भेटला तेवढा फार चांगला.
हं? नाही ना, मी तिला म्हटलं होतं की मला काही वेळ नाही, तू जाय आणि तू तिकडून बाबाले बसून द्यायला लावतो गाडीत, तुला नाही तो आणून द्यायला लावतो असं म्हटलं तुम्ही. मग आता त्याने तुम्हाला बोलवलंही नाही.
मग त्यात काय वाट पाहा लागते, आलो म्हणा बा मला गमत न जात जाय, आलो म्हणा बा बायकोला घ्यायले, ते का नाही म्हणतात, गेले तर जेवण करतातच, नाही गेलं तर चाललंय आपल्या घरी घेऊन जेवा. <laughs>
काय वहिनी तुम्ही तर ना नुसतं मजाकच करत राहता. काय चाललो मी, मला कंपनीत काम आहे.
पाहिजे फॅक्टरीचा रस्ता सोडून डायरेक्ट रश्मीच्या गावाचाच रस्ता रस्ता धरसान नाही तर मग सांग सांग चकवाच पडला बापा, समजलंच नाही, आलो होतं फॅक्टरीत आणि इकडे कसं काय आलो.
काय वहिनी?
<laughs> काही चहा घे काही देऊ का करून?
नाही नाही काही नाही पाहिजे. एवढी आयडिया दिली चांगली, आता खरंच जातो, डायरेक्ट जातो रश्मीले सरप्राईज आणि घेऊन येतो. तशी काही ते येत नाही, मी आलो होतो म्हणे तिकडे कामानिमित्त आणि जाय तिकडे घेऊन येतो, टेन्शन नाही. फोन काय करत नाही, फोन केला की उगाच नाही म्हणेन मग नाही नाही मी येतो आणि बाबा आणून देतात आणि हे आणि ते, डायरेक्टच जातो तिथे सरप्राईज. Thank you वहिनी, thank you.
हा चहा करून देऊ का याच्यासाठी का आले thank you सांग बाई, काही येत नाही ना. Yes okay yes okay.
अरे चहासाठी नाही हो, चहासाठीच. <laughs>
काय बाई रवीना, काय माहित काय म्हणतात तर. चल बाई, बाई कपडे राहिले काढून आणायचे बाई, कपडे काढून आणतो, घड्या करतो. कुठे रवी गेला का फॅक्टरीत? मला तर म्हणे मग आलो म्हणे मी घरी, आता जात नाही म्हणे. सांग नाही त्याला म्हटलं मग जाय मग संध्याकाळी भाजीपाला तरी आण म्हटलं, घरचा सारा भाजीपाला सरला. क- गेला बाहेर, त्याला थैला द्यायला लागत होत्या मग भाजीपाल्याचा. नाही ते तर मग मी फॅक्टरीत चाललो, काही फोन घेऊन आला असेल कोणाचा, फॅक्टरीत गेले ते. अं, हो फोन आला असेल, नाही तर मग आला तर मी म्हटलं ना का रे बाबा आता डबल जातं का, तर म्हणे नाही आता नाही जात. म्हटलं मग संध्याकाळी घरी असतं, मला संध्याकाळचा भाजीपाला दे म्हटलं सारा आणून, सर सरलं म्हटलं घरातलं कांदे आलू पासून. हो म्हणे ना, फोन आला असेल मग कोणाचा, म्हणून तर गेला. धुणं काढलं का तुझे? नाही ना, धुणं काढायला चालली होती, आता कपडे काढून आणतो मग घड्या करतो म्हटलं. हा इकडलं झा राहिलं झाडायचं ते तिकडलं झाडलं म्हटलं मी, हा हेच झाडजो फक्त. बरं हो मम्मी, चल मग मी चहा ठेवतो मग सगळ्याचा, हे धुणं काढीन घड्या करीन झाड झुडून करीन, त्यातलं चहा ठेवतो मग. पाय पोरग तसंच गेलं. आता मला म्हटलं असं तर नाही त्याला सांग त्याला चहा करून. मम्मी मी म्हटलं होतं रवीले चहा करू का, नाही म्हणत ते. असं का, बरं जाऊ दे मग, म्या म्हटलं तसाच गेला का तो, नशीन घ्यायचा मग त्याला, नाही तर घेईन तिकडे बाहेर.
बरं मग मी येतो संध्याकाळी लवकर, मग जाऊ आपण हं?
हा ठीक आहे, तेच म्हटलं कसं अं, काहीच नाही ना घरी, सगळं जाणं लागते म्हटलं, सगळं संपलं.
हो हो चालते, तू अं, यादी करून ठेव, लिहून ठेव. अं, संध्याकाळी जाऊ आणि घेऊन येऊ. तुला काही आणायचं आहे ते आणता येते मग सगळं. ठीक आहे, मग घरातला किराणा घेऊन येता येते. चल येतो मग, मला उशीर होऊन राहिला. हो तयार राहशील हा? चल बाय.
हो बाय. बाई कोणाचा फोन? बापरे. हो
काय झालं, कुणाचा फोन आहे?
माझ्या वहिनीचा, लहान्या वहिनीचा, म्हणून आश्चर्य वाटलं मला एकदम. <laughs> मंदा वहिनीचा फोन आहे. हॅलो, हा ताई काय करून राहिल्या? मंदा बोलून राहिली. <laughs> काही नाही बाबा, आता काय जस सकाळचे कामं झाले, चालले होते ड्युटीवर, आता दुपारचं प्लॅनिंग चालू आहे. <laughs> तुमचं काय चालू आहे?
अच्छा बोल, चल येतो मी. हा.
हो हो. काही कामात आहे का? नाही नाही <laughs> कामात वगैरे काही नाही, हे गेले श्रावणचे पप्पा. हा बोला ना बोला. अ, नाही मी असंच लावला होता फोन, म्हटलं दोन तीन दिवस झाले लावलाच नाही. अं, कसं काय मजेत आहे ना? बाई बाई भाऊजाईनं असं विचारलं की किती म्हणाले बरं वाटतं. हो. <laughs> हो वहिनी मजेत आहो. तुम्ही कशा? राणी काय म्हणते? हा राणी चांगलं आहे, आता एक्झाम चालू आहे तिची. हो का ताई, मी फोन याच्यासाठी केला होता, म्हटलं आपण ना <laughs> मीनाताईची छान सांजी करूया, हो ना? हा म्हणजे मी मी- मीना वहिनीची? हो, अं, कारण आता कसं मला माहिती आहे, म्हणजे सांगितलं त्यांनी या पाच पाच तारखेपासून ना त्यांना सातवा महिना लागते, तर म्हटलं सातव्या महिन्यात छान अशी साडी नेसून घेऊ. नवव्या महिन्यात मग द- अं, कधी कधी घाई होते आणि समजा अन त्रासही होते त्यांनाही, तर त्याच्यापेक्षा सातव्या महिन्यात कसं आरामशीर मस्त हौशीनं साडी नेसवल्या जाते. छान म्हटलं डोहाळे जेवण करू आपण. हं? अ, हो का नाही <laughs> करा ना, आम्ही हाच बाप्पा पाहुणे. हा नाही नाही पाहुणे म्हणजे की नुसते पाहुणे म्हणून नाही यायचं. <laughs> सगळे सगळे मिळून करू ना ताई. माझा मी आताच विचार केला दोन तीन दिवसाला माझ्या डोक्यातच चालू आहे, म्हटलं गड्या करूयाच मस्त, अं, छान मज्जा येईल आणि सगळेजण आपण परत एकदाशी भेट होईल, अं, छान आपलं पण अं, हे होऊन जाईल हा ना. छान असा छोटासा कार्यक्रम करूया. चालते ना, करा ना बाप्पा. <laughs> फार चांगलं. नाहीतरी ते पिंकीच्या वेळेस काय त्या वहिनीची एवढी काही हौस झाली नाही. हा अं, हो ना. तर अं, म्हटलं करूया आपण आता. तुम्ही याल का? म्हणजे अं, श्रावणीच्यानी म्हणते मी, श्रावणीच्याने जमेल का सुट्टी वगैरे? अं, नाही जमते ना, काय एक दोन दिवसात ऍडजस्ट केलाच जाते. मग आता एवढा कार्यक्रम कराल तर येऊच आम्ही, असं काही नाही. <laughs> अं, खूप बा पंधरा दिवस राहायला नाही जमणार तर दोन दिवस तर कसे काढले जातात. हो खूप छान ताई, फार चांगलं. मी ना आठ दहा दिवस आधी चालली जाईल. राणीच्या पप्पाला म्हणते मला नेऊन द्या, आणि अं, किंवा मग मी ट्रेनने जाते आणि राणी आणि राणीचे पप्पा मागून येतील हो ना. राणीच्या स्कूलमध्ये जर अं, सुट्टी मिळाली तर मग राणीला घेऊन जाईल, नाही तर मग अं, पाहते आता काय म्हणतात तिचे पप्पा. तर माझ्या मनात चालू आहे असं म्हटलं करूयाच, त्या ताईची हौस होते तेवढीच हो ना. हो खरं ना. अन तुम्ही करता हे ऐकूनच त्या वहिनीला आणखी आनंद होईल. <laughs> मंदा वहिनी म्हणजे हो म्हणजे <laughs> देराणी एवढी हौशीनं करते तर कोणालाही चांगलं वाटते ना. हं, फार चांगलं. अं, करा मंदा वहिनी करा, आम्ही आहेच, मी येतेच. अं, फार thank you. मला वाटलंच तुम्ही अं, होच म्हणणार. <laughs> तेच म्हटलं. मग सतुताईला फोन लावत होते, म्हटलं सध्या सतुताईला पहिले लावल्यापेक्षा तुम्हालाच लावा पहिले. <laughs> ताई मग मी सतुताईला पण लावते फोन आणि ताईला पण विचारून घेते की कधी करायचं काय. मग ताई आपच ते अं, बा- ब्राह्मणांना वगैरे विचारून ठेवतील हो ना. मग त्यानुसार आपण कार्यक्रम ठरवूया, म्हणजे कोणता दिवस चांगला राहील असं हे ना. हो हो चालते ते सतुबाईला सांगून द्या, सतुबाईला लय जमते ते. <laughs> हा, चालते चालते. हो फार चांगलं, चांगली आयडिया आहे वहिनी, मस्त. <laughs> म्हणजे कृष्णाला विचारलं का तुम्ही? नाही त्यांना म्हटलं नाही मी अजून. अं, म्हटलं पहिले तुम्हालाच विचारा. <laughs> आणि अं, म्हणजे कसं आता दुसऱ्या वेळेस असं वाटते का, नेसवायची का नाही, असं माझ्या डोक्यात आलं होतं. म्हटलं पहिले ताईला विचारून घ्या, मग अं, म्हणता येते नाही. नाही नाही असं काय नसते, असं थोडी असते, हौशीवर असते ते आपापल्या, असं थोडी असते का पहिला आणि दुसरं, असं काही नाही. आता पहिल्या वेळेस सगळेजण हौशीनं करतात, आता पण त्या वहिनीचं बिचारीचं <laughs> काही हे नव्हतं, तर आपण आता करू. आता सगळीच बरोबरी आहे, सगळं आपल्या सगळं हातचं आहे, मग आता आता करू शकतो ना आपण, त्यात काय आहे. हो ना तेच म्हटलं मी. हो चालते मग मी ना सतुताईला फोन करून तीथ वगैरे काढून घ्यायला लावते आणि मग आपण प्लॅन करूया कार्यक्रम कसा ठेवायचा कसं नाही, कोणाकोणाला बोलवायचं हो ना, कसं काय कसा कार्यक्रम म्हणजे जेवणाचं वगैरे ठेवायचं का नाश्त्याचं कसं काय, असं सर्व बोलून ठरवूया ते. हो हो चालते ना चालते, ठरवा तुम्ही तुमच्या आहे ना आणि मला सांगा काय ठरते तर. कृष्णाला विचारून करा सगळं. हो हो त्यांना तर विचारतेच. हो हो हा ठीक आहे मग ताई, मी आता सतुताईला फोन लावते मग. हा चालते, चला बाय, काळजी घ्या. हो बाय.
बाई बाई काळजी कसली आता तर काळजी मिटली. मंदाबाईनं फोन केला, <laughs> मला तर विश्वास नाही बसून राहिला. आमच्या मंदाताई घराची डोर हातात घेऊन राहिल्या. बापरे, घरात कोणता तरी कार्यक्रम कराव ते हौशीनं मंदाबाई फोन करून राहिल्या, नाही तर कार्यक्रमाचा सत्यानाश कसा कराव याचाच विचार आजपर्यंत मंदाबाईनं केला आमच्या. <laughs> आज तर खरंच अं, म्हणजे आनंदी आनंदकडेच झाला. चला चांगलं आहे, काही होते तर चांगलं होते, ते फार चांगली गोष्ट.
ते इकडे आलो होतो क्लायंटच्या इकडे, अं, इथे जवळच अं, च- म्हटलं चला. का- काय चालू आहे, कस कस काय आहे पीक पाणी? अं, पीक साजरा आहे यंदा. हो जवळ बा हरभरा आहे मस्त बसेल आहे. हो पराठी आमच्या इकडे पराठीवर औंदा लाल्या आला नाही ना, त्याच्यानं कापसू बी मस्त निघून राहिले. हो मागचा असतो याचा मले पंचेचाळीस क्विंटलचा निघाला म्हटलं. हो बापरे, हो का? या वर्षी आपली अं, पंचवीस चक्कर पराठीच आहे ना, अन फक्त पाच चक्कर हरभरा आहे. नाही तर भाऊ, बंदी पराठीच पेरली ना, आणि ती पराठी अशी जमली जाय तिकडे. <laughs> औंदा पीक साजरा आहे, पराठ्या एका पण फुटून आल्या ना, त्याच्यानं याचा मस्तूच निघाला, काही हेच नाही. हो ना, वा, खूप छान, मस्त चांगला आहे ना, बरं ना, लवकर लवकर माल निघून आला, चांगली गोष्ट आहे. हा मागून नाही तर मग लय ते आमच्या इकडे लाल्या आलत्या बा, दोन वर्ष लाल्यानं हन्यास केलो, पराठी पोंडी फुटतच नाही, बोंडी धरते पराठीले पण ते फुटतच नाही, बेकारच काम आहे. डोकं घ्यायचीच पाळी होते म्हटलं जवळ बा, अं, सोपं नाही. अं, म्हणजे जेवढा एक एक मागच्या वर्षी तर मला एक याचा निघाला आणि बस याचाच नाही, मग माल पराठील तसाच पण बोंड्या फुटलाच नाही. त्या ला लाल्या आलता ना आमच्या अंग, आणि बस तो लाल्या काही मग ती पराठी फुटूच नाही देत. लय जणांचं नुकसान झालं मागच्या वर्षी. औंधा लय जणांनी पेरली नाही पराठी त्या मागच्या वर्षीच्या दणक्यानं. पण म्या म्हटलं जाऊ दिल्या पेराच, ते काय देवाचीच करणी, ते काय बुद्धी आली काहीतरी. पहिले म्या बी नाही म्हणलं होतं, हे रश्मीची आई तर नाहीच म्हणे, म्हणे काय काय मॅट झाले का म्हणे, एवढी मोठी पराठी पेरता म्हणे, लाल्या आला का नुकसान झालं तर मग काय करसा. म्यातलं जाऊ दे, अं, पाळून घेऊ म्हटलं, अं, तर पुरलंच. यंदा मस्त पराठी बशील आहे. हो हो ना, <laughs> चांगला आहे चांगला आहे. अं, रश्मी कुठं गेली?
आ, ते ना <laughs> अति अति जायला शेजारी चहा प्यायला बोलाल तिले, अं, तर ती गेली, मग आता गेली तर बसली. <laughs> हं, तुम्ही तिले फोन केलता का? तिचं काही सांगलं नाही तिनं.
अं, नाही म्हणजे माझं न- मी येणं येणं ठरलंच नव्हतं ना, मी येणारच नव्हतो, म्हणजे इकडे आलो म्हणून म्हटलं जा- मग चला म्हटलं <laughs> अं, जाऊया, त्यामुळे काही मी तिला फोन नाही केला. म्हटलं फोन करायचा आणि येणं नाही झालं तर मग उगाच अं, म्हणून मग काही फोन नाही केला.
असं असं मी बनवतो, आवाज देतो हो, तिची ऐकू कुठे नाही केली. <laughs> चहा ठुलता म्या.
राहू दे ना, तुझ्या गॅस कमी कर आणि जाय बोलाव ना रश्मीले, पाहुणे बा आले म्हणा.
हो बोलावून आणतो मग.
ते गावात आता लेक बाई आली की कोणी आली की चहा प्यायला बोलावते येतच, <laughs> रोज कोणी ना कोणी येते बसायला येतात, नाही तर बाया आता कसं गावात हा चालतेच तेवढं. <laughs> पाहुणे आले तर चहा प्यायला बोलावणं हे ते अजून गावात चालू आहे. हो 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 नाही नाही बरोबर आहे ना, ते तर तेवढं तर आहेच, आपली संस्कृतीच आहे ते. <laughs> चांगलं आहे. बाकी तब्येत वगैरे चांगलं आहे?
कशी काय आले मला माहिती आहे का? मी काय विचारलं का? आता अचानकच आले. मी म्हटलं तुला फोनच केला का? म्हटलं बाई सांगितलं फोन केला ना, सांगले नाही बया बया. मी माहित होती झपेल होती, सफ्यावरच दिलं मी अंग टाकून. आता मी म्हटलं दही कोण येते बाई, भावने भसकून आले. नाही मलाही फोन नव्हता आला, फोन आला असता मी थांबली नसती घरी.
अरे काय कुठं फिरून राहिली?
<laughs> फिरून नाही राहिली, चहा प्यायला गेली होती इथंच. का वहिनीनं बोलावलं होतं चहा प्यायले. तुम्ही तर एकदम सरप्राईजच दिला, तुम्ही तर येत नाही म्हणा.
<laughs>
काय कुकडे रस्ता भुलले?
बोललो निघालो होतो फॅक्टरीच्या इकडे, पण इकडेच आलो. चकवा पडला मला, वहिनी म्हणतच रस्त्यानं चकवा पडते पाहिजा.
<laughs> म्हणजे मग फोनही नाही केला, फोन तर करायला लागत होता.
मग फोन केला असता तर मग तुला सरप्राईज कसं देता आलं असतं? हा मस्त इकडे येतं हिंडून राहिली फिरून राहिली, झाले नाही का अजून? तू तर म्हणून दोनच दिवसात येतो, दोन तीन दिवसात चालली येतो मी. हं, चार पाच दिवस झाले याचा पत्ता नाही. म्हटलं चला बा, हे बुल्ली गिल्ली काय तर रस्ता, म्हटलं आपणच जाव घेऊन या, चला करा तयारी.
म्हणजे तुम्ही घ्यायला आले का?
नाही घ्यायला नाही आलो, पण आता आलोच तर मग चल, कशाला उगाच बाबाले परत टेन्शन, त्यांना दगदग आणून द्या. आता आलोच ना मी, तर मग अं, चल सोबत, बाबाचं तेवढंच काम वाचते.
हा बल्ले गेली माझ्या बाबाची काळजी करणारे. हा हे मुद्दामून घ्यायला आले, घ्यायला या म्हटलं तर म्हणजे मीटिंग आहे. आता कशी आले?
होय म्हटलं स्वयंपाक कर.
आता केलाय हो चार वाजता काय चार वाजता जेवतीन का ते? संध्याकाळी करतो ना, आता चहा केला ना. ते कालचा तुम्ही तो खट्टा मिठा चिवडा आणलाय तो देतो, आणि सोनपापडी आहे घरी ते देतो. चिवडा सोनपापडी खायला देतो आणि चहा देतो. स्वयंपाक संध्याकाळी करीन ना, थांबतील नाहीत का पाहुणे?
काय सांगता तिथे आलो म्हणतात इकडे कोण्या क्लायंटच्या इकडे, तर आले इकडे तर चालले जातील.
नाही हो मग म्हणा ना जेवून जा म्हणून. नाही हो तसं कसं आले का ते का चहा पाण्यावर जाऊ देता का? म्हणा ना थांबा म्हणून. आता करू का स्वयंपाक? मी काय बाई आताही करतो, मला काही करू नाही.
बरं मी रश्मी पाहिजे विचारायला लावतो.